कल्पना करा एका मनाची, जिथे प्रत्येक पाऊल इतकं नियोजित असतं की गुन्हा करण्यासाठी तो पूर्ण तयार असतो. आज आपण गुन्हेगाराच्या मानसशास्त्राच्या रहस्यामध्ये डोकावणार आहोत. गुन्हेगारांच्या वर्तनाचा अभ्यास करून त्यांचे motive, विचारसरणी आणि मानसिक अवस्था समजून घेणे म्हणजे सायकोलॉजिकल क्राईम Analysis. यामुळे पोलिसांना गुन्हेगार शोधायला, पॅटर्न समजायला आणि भविष्यातील गुन्हे टाळायला मदत होते. सर्व गुन्हेगार सारखे नसतात. काही इम्पल्सिव्ह असतात, काही मेटिक्युलसली प्लॅन करतात. एम्पथी कमी असणे, मॅनिप्युलेशन आणि थ्रिल सीकिंग हे काही सामान्य गुण आहेत. मनोविश्लेषक हे क्रिमिनल्स सोशिओपॅथ्स, सायकोपॅथ्स किंवा नार्सिसिस्टमध्ये क्लासिफाय करतात. प्रत्येक प्रकाराचे वर्तन वेगळे आणि ओळखण्यास खास असते. Behavioral Profiling म्हणजे गुन्हा कसा झाला हे पाहून गुन्हेगाराचा प्रोफाईल तयार करणे. ऑर्गनाइज्ड क्रिमिनल्स नीट प्लॅन करतात आणि कमी पुरावे सोडतात, तर डिसऑर्गनाइज्ड क्रिमिनल्स इम्पल्समध्ये वागतात आणि जास्त क्लूज सोडतात. या अनालिसिसद्वारे त्यांच्या पुढील पावलांचा अंदाज लावता येतो. गुन्हे सहसा सायकोलॉजिकल ट्रिगर्स शिवाय होत नाहीत. रिव्हेंज, जेलसी, फायनान्शियल गेन किंवा अनकंट्रोल्ड अँगर हे काही मुख्य कारणे आहेत. चाइल्डहुड ट्रॉमा किंवा अनट्रीटेड मेंटल इलनेस देखील गुन्ह्यांच्या मोटिव्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. Motive समजल्यास गुन्हा का झाला हे स्पष्ट होते. Charles Sobhraj. बाहेरून तो आकर्षक आणि चार्मिंग दिसायचा. लोकांना सहज त्याच्यावर विश्वास ठेवायला भाग पाडायचा. परंतु त्याच्या या मोहक व्यक्तिमत्वामागे मॅनिप्युलेशन आणि एम्पथी कमी असणे लपलेले होते. त्याने मेटिक्युलसली योजना आखून सिरियल मर्डर्स केले आणि स्वतःचे गुन्हे नीट लपवले. हे ट्रेट्स सायकॉपथीचे मुख्य गुण आहेत, ज्यामुळे त्याचे गुन्हे अत्यंत सोफिस्टिकेटेड आणि धोकादायक ठरले. Charles सोब्राजचे हे प्रकरण आपल्याला दाखवते की गुन्हेगाराचे मन किती चालाक, योजना केलेले आणि भीतीदायक असू शकते. सायकोलॉजिकल क्राईम Analysis द्वारे गुन्हेगाराचे motive आणि वर्तन समजून घेता येते, ज्यामुळे भविष्यात होणारे गुन्हे टाळता येतात आणि न्याय मिळवता येतो. गुन्हेगाराचे मन समजणे म्हणजे फक्त वाईटाची जाण करणे नसून समाजाचे संरक्षण अशा गुन्हेगारांपासून करणे आणि सत्य उघड करणे होय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आमच्या फॅक्ट एज क्राईम चॅनलला सबस्क्राईब करा. येथे आपण नवनवीन क्राईम स्टोरीज आणत असतो. तुम्हाला व्हिडिओबद्दल काय वाटले खाली कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला कोणता केस Analysis पाहायला आवडेल ते कळवा. धन्यवाद. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सत्यमेव जयते.